नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विजय ताड खून प्रकरणातील फरार प्रमुख सूत्रधार उमेश सावंत न्यायालयापुढे शरण, न्यायालयीन कोठडीत रवानगी. सांगली जिल्ह्यातील जत येथील भाजपचे माजी नगरसेवक विजय ताड यांच्या खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार भाजपचाच माजी नगरसेवक उमेश जयसिंगराव सावंत आज न्यायालयापुढे शरण आला. न्यायालयाने त्याला ताब्यात घेऊन त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत सांगली कारागृह इथं केली आहे. उमेश सावंत याने यापूर्वी सांगली येथील जिल्हा सत्र न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. सुमारे चार महिन्यांपूर्वी न्यायालयाने त्याला फरार घोषित केले होते. आज बुधवारी दुपारी तो सांगली येथील सत्र न्यायाधीश श्रीमती मधुरा काकडे यांच्यासमोर हजर होऊन त्याने न्यायालयापुढे शरण आल्याचे सांगितले. त्यावेळी न्यायालयाच्या कक्षाच्या बाहेर त्याचे काही साथीदार उपस्थित होते. यावेळी न्यायालयाने त्याला ताब्यात घेतल्याचं जाहीर करून त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत म्हणजेच सांगली येथील कारागृहात केली. गेल्या वर्षी दिनांक सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी विजय ताड हे आपल्या मोटारीतून मुलांना शाळेतून घरी आणण्यासाठी जात असताना संशयित हल्लेखोरांनी दुचाकीवर येऊन गोळीबार करून त्यांचा निर्घृण खून केला होता. या प्रकरणी जत पोलिसांनी संशयित संदीप उर्फ बबलू शंकर चव्हाण, आकाश उर्फ आकाश अक्षय सुधाकर वनखंडे, किरण विठ्ठल चव्हाण, निकेश उर्फ दादा दिनकर मदने व उमेश सावंत यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन, एकशे वीस ब, एकशे नऊ, चौतीस, शस्त्रबंदी कायदा कलम तीन, पंचवीस, सत्तावीस, मुंबई पोलीस अधिनियम कलम सदतीस एक, तीन आणि एकशे पस्तीस या कलमाखाली गुन्हा दाखल केलाय. तसेच या टोळीला मोक्का देखील लावण्यात आलाय. उमेश सावंत याला राजकीय पाठबळ असल्याने पोलीस अटक करत नसल्याचा आरोप होत होता. या गुन्ह्यातील इतर आरोपींना यापूर्वीच अटक करण्यात आली असून सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. उमेश सावंत चौदा महिने फरार होता. त्याला फरार घोषित करण्यात आले होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.